मंचर नगरपंचायत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ प्राचीताई थोरात यांनी आज आपला प्रचार दौरा मंचर शहराच्या आसपासच्या शेतकरी वस्ती आणि मळ्यांवर केंद्रित केला. त्यांनी जाधव मळा, थोरात मळा, बागल मळा आणि पोखरकर मळा या ठिकाणी भेट देऊन मतदारांशी संवाद साधला आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी बोलताना सौ प्राचीताई थोरात यांनी आपण स्वतः शेतकरी कुटुंबातील असल्याचे नमूद करत शेतकऱ्यांशी भावनात्मक नाते जोडले. त्या म्हणाल्या, मंचर शहराच्या आजूबाजूला असलेल्या या वाड्या वस्त्या आणि मळ्यांमध्ये आपण भेट दिली. येथे सर्व शेतकरी वर्ग आहे आणि मी पण एक शेतकरी आहे. जसा मंचर शहराचा विकास करायचा आहे तसाच शेतकऱ्यांनाही पुढे आणायचे आहे. प्राचीताई थोरात यांनी शेतकऱ्यांसाठी दोन महत्त्वाची आश्वासने दिली. यामध्ये शेतकऱ्यांसाठी असलेल्या सर्व सरकारी योजना घरोघरी पोहोचवण्याचे काम त्या करणार आहेत. तर शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे असलेले पानंद रस्ते यांची सुधारणा करून ते दळणवळणासाठी सुस्थितीत आणण्यासाठी त्या प्रयत्नशील राहतील. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या पाणी, वीज आणि इतर शेती संबंधी समस्या जाणून घेतल्या. शेतकऱ्यांसाठी काम करण्याची त्यांची भूमिका स्पष्ट झाल्यामुळे या मळ्यांमधील नागरिकांचा त्यांना सकारात्मक प्रतिसाद मिळाला.
नमस्कार, मी प्राची आकाश थोरात, संजय थोरातांची सून, नगराध्यक्षपदासाठी उभी आहे. मंचर शहर जसं आहे तसंच त्याच्या आजूबाजूला काही वाड्या वस्त्या आहेत. तिथे आज आपण भेट दिली आहे. सगळा शेतकरी वर्ग आहे. आपण सगळ्या शेतकरी वर्गांच्या समस्या जाणून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. मी स्वतः एक शेतकरी आहे. जसं आपल्याला मंचरचा शहराचा विकास करायचा आहे, त्याचबरोबर आपल्याला या शेतकऱ्यांनाही पुढे आणायचं आहे, त्यांचाही विकास करायचा आहे. त्यासाठी मी आज इकडे पोखरकर मळा, थोरात मळा आणि जाधव मळा इथे भेट दिलेली आहे. जे काय आपल्या शासकीय योजना आहेत शेतीसाठी वगैरे शेतकऱ्यांसाठी, त्या मी घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आपले जे पानंद रस्ते वगैरे आहे ह्याचं सुद्धा आपण सुधारणा करणार आहे.